हाय व्ह्युअर्स, आज आपण बनवणार आहोत लसणाची चटणी, जी भाकरीसोबत खातात, लाल चटणी म्हणतात ह्याला आमच्याकडं. त्यासाठी इथे मी 8 ते 10 मिरच्या घेतलेल्या आहेत. लाल आहेत ह्या, पण ओल्या मिरच्या आहेत. ह्या तिखट आहेत, लवंगी मिरच्या आहेत. आणि ही जी घेतलेली आहे ही मी ओली बेडगी मिरची घेतलेली आहे. ही मी कलरसाठी वापरत आहे. जर तुमच्याकडं अशी मिरची नसेल ताजी, माझ्याकडे झाड आहे, मी झाड लावलेलं आहे, त्यामुळे मी ताजी ही मला भेटलेली आहे ओली. जर तसं तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही बेडगी मिरची विकत आणून ती गरम पाण्यात भिजत घालून मगही वापरू शकता, किंवा मग मिरची पावडर कलरसाठी काश्मीरी लाल वापरली तरी चालेल. आणि त्या आहे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं खडेमीठ. हे चटणी वाटण्यासाठी खडेमिठाचा वापर करायचा आहे, टेस्ट पण खूप छान येते. जर तुम्ही लसूण जर या चटणीला जास्त घातला तर लसणाची खूप उग्र आणि खूप तिखट चव येते, त्यामुळे लसूण कमीच प्रमाणात घालायचं आहे आणि मिरच्या जास्त घ्यायच्या आहेत. आता हे सगळं साहित्य आपण खडे मीठ, लसूण आणि मिरच्या वाटून घेणार आहे मिक्सरला. आणि ही चटणी कच्चीच असते, तिच्याबरोबर कच्चं जे तेल आहे, गोडे तेल, ते खातात मिक्स करून. चला तर मग आता हे वाटून घेऊया. हे पहा, मिक्सरला मी ही चटणी वाटून घेतलेली आहे. ह्याच्यात खडे मीठही टाकलेलं आहे. तर आता ही आपण काढून घेऊया वाटीमध्ये. हे पहा, आपली लसणाची चटणी तयार आहे. हिच्यासोबत जेव्हा पण तुम्हाला खायचं असेल थोडीशी चटणी घ्या, त्याच्यावरती गोडे तेल टाका कच्चं आणि मिक्स करून भाकरीसोबत बाजरीच्या, ज्वारीच्या तुम्ही एन्जॉय करू शकता. तर आपली झटपट लसणाची चटणी तयार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात लिंबूचा रस किंवा चिंचेचा कोळ पण घालू शकता, पण ही चटणी अशीच तेल टाकून छान लागते. तर ही चटणी नक्की तुम्ही पहा आणि माझी रेसिपी आवडली तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब.